sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बदलत्या हवामानामुळे आंबा बागायतदार हतबल झाला असून यावर्षी आंबा पीक पूर्णतः धोक्यात आल्याने आपल्या विविध मागण्यांसाठी आंबा बागायतदारांचा मेळावा 18 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या मेळाव्याला शेतकऱ्यांचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे Raju Shetty उपस्थित राहणार आहेत. यावेळी त्यांनी बागायतदारांना काय आवाहन केले ते पाहूया.
कोकणातल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. रोगराई तर पाचवीला पुजलेली आहे. कधी अतिवृष्टी, कधी अति थंडी, कधी वादळ, त्यामुळे बागा उद्ध्वस्त होणं, यामुळं सातत्यानं उत्पादनामध्ये घट होते आणि यातून शेतकरी वाचला तर मग बाजारामध्ये त्याला व्यापाऱ्यांच्याकडून लुटलं जातं. रुमालाखाली हाताच्या पेरावर व्यवहार करणे, शेतकऱ्यांचा ॲडव्हान्स देत असताना त्याला 12% पासून 18% व्याज लावणे, अशा प्रकारची लूट व्यापाऱ्यांच्याकडनं व्हायला लागली आहे. ना कधी बाजार समित्यांनी लक्ष दिलं, ना कधी सरकारनं लक्ष दिलं. वादळामध्ये आंब्याच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, पण सरकारनं आंबा उत्पादकाकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही. यावर्षी आंब्याचं उत्पादनच नाही आणि मग काढलेलं जे कर्ज आहे ते फेडायचं कसं? खरं तर कर्जमाफी संदर्भामध्ये राज्यभरामध्ये आंदोलन चालू आहेत, चर्चा चालू आहे, पण त्यात कोकणातला शेतकरी कुठंच नाही, आंबा उत्पादक कुठंच नाही. आणि हे जर चित्र थांबवायचं असेल तर कोकणातला आंबा उत्पादक शेतकरी हा आक्रमकपणानं आता पुढे येण्याची आवश्यकता आहे. 2 दिवसापूर्वी मी ऐकलं की कोकणातल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आता एकत्रित यायचं ठरवलेलं आहे. देवगडमध्ये आंबा उत्पादकांचा एक मेळावा घ्यायचा आहे. या मेळाव्यामध्ये आंबा उत्पादकांचे वेगवेगळे प्रश्न, वादळापासून, अतिवृष्टीपासून, अतिथंडीपासून किंवा रोगराईमुळं बागांचं जे प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्यात सरकारनं काय केलं? सरकारनं मदतीचा हात पुढे कुठे केला? कर्ज तशीच आहेत, कर्ज मिळत नाहीत वेळेवर, पुरेशी मिळत नाहीत, व्यापारी लुटतायत, यासारख्या अनेक समस्या आहेत. आणि आता जर आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्रित यायचं ठरवलं तर मी तुम्हाला सांगतो की या वर्षी 30 जूनला जी कर्जमाफी होणार आहे त्याच्यामध्ये आंबा उत्पादकाला घातल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
हे व्यापाऱ्यांची जी मनमानी आहे, विशेषतः हापूस हा फळांचा राजा आहे, देवगड त्याची राजधानी आहे, पण त्या देवगडमध्ये अशा प्रकारे एक बैठक होते, त्या बैठकीमध्ये sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं यावं. एक लक्षात द्या, तुम्ही जर लढाईची तयारी दाखवला तर छातीचा कोट करून मी आणि माझी स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या मागे उभा राहायला तयार आहे. मी येतोय 18 तारखेला सकाळी 10 वाजता. आंबा उत्पादकांनो, तुम्ही सगळे मोठ्या संख्येनं देवगडला सकाळी 10 वाजता या, काहीतरी निर्णय घेऊ. या राजकीय नेत्यांच्या भूलतापांना बळी पडून वेगवेगळ्या पक्षांच्या नादाला लागून आजपर्यंत आपलं बरंच नुकसान झालं. आता एकच लक्ष, आंब्याला न्याय. आंब्याला न्याय म्हणजे आंबा उत्पादकांना न्याय. साऱ्या ग्राहकांच्या जिभेवर राज्य करणारा आंबा उत्पादक आज आपली कैफियत घेऊन बसलाय, परंतु त्याचं कुणी ऐकायला तयार नाही. एक लक्षात ठेवा, सीधे उंगली से घी नहीं निकलती, उंगली टेढ़ी करनी पड़ती है. अब वक्त आया है उंगली टेढ़ी करने का. आणि यासाठीच 18 तारखेला आंबा उत्पादकांच्या बैठकीला मेळाव्याला तुम्ही सगळे मोठ्या संख्येनं या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.